तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे. दिलरुबा तू है बेवफा, दिलरुबा तू है बेवफा. भूल क्या हुई क्या हुई बता, तू तो जाने मन इतना तो बता. बीते हुए वो दिन किस किस को पता है, तेरे बगैर कैसे हो,
क्या बात है.
तेरे बगैर कैसे जिंदा रहेंगे. तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे. दिलरुबा तू है बेवफा, दिलरुबा तू है बेवफा.
सांगा, दिलरुबा तुझ्या घराच्या समोर जान देईन म्हणते. आणि काही काही पोराचे ठरलेले ठरलेले वाक्य, सांग तुझ्यासाठी चंद्र आणू की तारे. त्या बापाच्या वाडीतला मला का चंद्र आणशीन की तारे? एकच वाक्य. पोरींना तुम्हाला जर प्रेम करायचं आहे त्याला विचारायचं, माझ्यासाठी काय करू शकतं? मग तो म्हणते चंद्र आणू की तारे. तो विषय कट करायचा. त्याला म्हणायचं तू माझ्यासाठी ते आई वडिलाला सोडू शकतं काय? त्यानं जर हाव म्हटलं तिथंच त्याच्या एका गालाखाली ठेवायची.
छोड़ के न जाना ओ पिया, मैंने तुझको ही दिल दे दिया, मैंने तुझको ही दिल दे दिया.
सांगा बरं, किती खतरनाक गाणे म्हणून राहिले. त्याच्यासाठी एवढा जोरदार टाळ्या वाजवा. एखादी लावणी म्हणा.
नेहमीच राया तुमची घाई, नका लावू थोडं बांधायला. येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
कोणाच्या कोणाच्या वावरात होतं ना निन्न? मी नेऊन देतो तुम्हाला. याच्या वावरात आता माणसालाच निंदणं करावं लागते. आणि काही दिवसात एवढा बेकार काढीन, खोटं नाही सांगत तुम्हाला, लिहून घ्यायचा. काही दिवसांनी एवढा बेकार काढीन, सगळ्या बाया ऑफिसला जाईन, माणसं घरी राहीन. मग यायच्या मैत्रिणीचा फोन येईन, हॅलो मॅडम कुठे गेला? मॅडम ऑफिसला गेला, मी दळण दळायला चाललो, भांडे घासल्यानंतर फोन करतो. आजकाल सगळ्या क्षेत्रात महिला पुढं आहे.
सगळ्या क्षेत्रात महिला पुढे आहे. आमदार खासदार, सरपंच, उपसरपंच, सचिव, अध्यक्ष,
महिला, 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 महिला,
खासदार, माणसं बैला, माणसं बैलाच झाले ना.
महिला, बैला.
आणि कोणाची ताकद आहे? हे भारतीय संविधानाची ताकद आहे. तुमची ताकद नव्हती इथं या कीर्तनात येऊन बसायची. कोण दिलं? हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई, हे आहे संविधानाची पुण्याई.
इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे. घटना लिहून देशा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे. माझा मुलगा डॉक्टर झाला भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.